दीपक मग त्यातलं पण म्हणलं दादाला द्यावं का तुमचं तुम्ही बघा, बरोबर आहे ना? काय सचिन बकरी
होय ग.
बाज्या बोर्ड दाखव. लय नुकसान व्हायला लागले हो. आता, लय नुकसान होतं.
बरं मला सांगा राहुल दादा, मी तुम्हाला काय म्हणतो का नव्हतं म्हणतो, एक एक पहिल्यांदा एक एकांना बाहेर पडा पोस्ट म्हणलं होतं नाही कितीतरी वेळा मी म्हणलं.
या आमच्या आता काय पोराला
असं नाही हो, कसं ते एकदा शुअरिटी आली का नाही एखादी, मग काय पण करता येतं.
तीच पहिले सांगितलं असते मला नाहीच करायची, कशाला मग पैसे द्यायला द्यायला गेले आणि त्या टायमाला पैसे बघताय किती उचापत्या केल्या.
पैसे द्यायला जात नाही, इकडून तिकडून उचलून.
नव्हतं पण तेव्हा पण मी एवढं गोळा केलं.
कुठल्या गावचं?
बरोबर.
बलवडी. तिकडं काय चोराची भानगड?
चालूच आहे की सगळे <laughs> तिकडे.
आहे लय लय कालवा लय गावल्यात.
हा
एक जण गावलाय की अं, रात्री का परवा दिवशी गावलाय.
रात्री.
दोन ड्रोन कॅमेरा नसतो का, ड्रोन कॅमेरा, तो पण सोडलाय.
हा हा
दो दोन होतं ड्रोन.
हा हा.
पोरांनी लय बघून व्हिडिओ बिडिओ करून सोडलाय व्हॉट्सअपला. चोरांची लय भानगड व्हायला लागले इकडं. पुन्हा बीड <clears throat> Beed तालुक्यात काय तर कळवेवाडी का काय तर तिथं एक कुटुंब रानात राहत होतं. पूर्ण कुटुंबाला मारलंय. मग बारकं प किती सहा महिन्याचा का सात महिन्याचा पोरग, त्याच्या कानात फुल का काय होतं, त्या फुल बिल तोडून कानासकट. ती न्यूजला आलंय, आष्टा न्यूज म्हणून आहे त्याच्यावाले.
हे असल्या आणायला पाहिजे ती काय हो.
आपल्या हप्ता खाणार रे, त्यातला हिस्सा जाणार दिसली.
मग काय. तिकडं दोन लाख रुपये.
तर हे आमचे इथलं विटा पोलीस स्टेशनमधनं रात्री अ, बारा वाजल्यापासून गाड्या फिरतात तिकडं सारखं चौभोवत.
नाही नाही, परवा मी आता एक वाजता आलोय ना अं, सोलापुरात एक सुद्धा गाडी नव्हती.
हां, नाही त्या टायमाला नाही, परवा दिवशी परवा दिवशी सांगली रोडला अडीच वाजता गाडी होती पोलीस स्टेशनला.
हा
माझ्याकडे व्हिडिओ सगळं लाईव्ह चालू आहे युट्यूबला. युट्यूबला तुम्ही बघू शकताय तुम्ही. अडीच वाजता तिथनं गाडी सांगली रोडला फिरून पुन्हा इकडं आली होती. अहो ती तर काय बसत्यात बी तेव्हा. त्यांचा मोठेपणा ना असं सांगत, पण रेल तुम्हाला सांगतो त्यांनाच म्हणलं लय ताप झालाय पोलीस कर्मचाऱ्यासनी पण.
हा, होणार आहे.
आ या ए ये बाळा, सोन्या इकडे ये. अहो इथं कसं झालंय, प्रत्येक जण आ- कामाला जाणारे लोक आहे तिथं. आणि दुसरा विषय म्हणजे रातभर पण जागायचं, दिवसभर ते काम करायचं, ते काम पण होत नाही आणि माणसाची तब्येत बिघडायला लागल्या, असं व्हायला लागले.
जागाच किती. आता रात्री काय तर कोकाट्याच्या तिथं काय तर आले ते दार वाजवून तीन वाजता.
आणि मग आमच्यात पण कालवा तसाच झालाय.
एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगू का, दार वाजवणं, दगड टाकणं हे बुरट्या जी गस्त घालते ती गाववाल्यांची काम आहे ती.
नाही तसं पण असू शकते.
कुठला मला सांगा चोर येऊन तुमच्या घरावर दगड टाकल, दरवाजा वाजवल, साधी गोष्ट आहे हो.
ए, तर तसलं नाही.
ही गावातलीच गोष्टी काहीतरी करायची उद्योग.
आता ते एक पोटे म्हणजे व्हिडिओ एक पाठवलाय दुकानातला. अं, चांगलं म्हणजे तुमच्या वाणीच आहे. तोंडाला मास्क लावलाय त्यानं आणि दुकानात लेडीज आहे तिथं, तिला काय तर म मटेरियल काढायला लावलंय, ती बिचारी आपली हा.
साखरेचा काहीतरी म्हणते ती दिवसा
आणि दिवसा झालेला आहे घटना बरं का, पण त्याला माहित नाही सीसीटीव्ही कॅमेरा तिथं वर आहे. आणि ते बिचारे आपले म मटेरियल काढत खाली एक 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 ठेवत होते खाली मान करून. तेवढ्या तो जवण्यानं कोयताच घातला तिच्या डोक्यात.
चोरानं मार
दोनच वार केले, दोनच वार. बाय तरपडून तरपडून खालवर का नाही जी पडली काय वय झाटभर सोन्यासाठी. आणि तिच्या गळ्यात काय असेल ती वाटे असेल नाही तर काय तर असेल, पण ती काढून गायबच घ- घेऊनच गेला. पण त्या बाईचा जीव केवढा गेला.
खरंच असल्याने काय करायला पाहिजे, चौकात उभं राहून कापायला पाहिजे.
नाही नाही, लय लय बाद, लय बाद. हे नस
चौकात असले उभा राहून कापायला पाहिजे घेऊन.
खरंच आहे बरं का.
आणि आपल्या इकडचे नसणार पण बाहेर कुठले तर असणार.
नाही नाही, इकडचे कुठले तेव्हा, इकडचे नाहीत, बाहेरचे आहेत, बाहेरचे आहेत.
नेवाची ती नेवाची
इथले कोण नाहीत हो.
काही व्हिडिओ मध्ये बघितलं का आपण वाटतं
अहो इकडं सगळं कष्टाळू माणसं आहेत, तिथं सगळं प- क- कष्ट करून खाणारी माणसं आहेत. आणि खरं म्हणलं तर आपल्या गोरगरिबाकडे काय आहे मला खरं सांगा बरं. आता बायकांच्या गळ्यात म्हणलं तर फुटका मणी एवढं एवढं ग- ग्राम दोन ग्रामची वाटी आणि दोन मणी. इतर त्या बाईच्या गळ्यात मला तर वाटते आपल्या गरीब बायकांच्या गळ्यात नाही एक तोळ्याचा डाग आहे, नाही तर अर्ध्या तोळ्याचा डाग आहे बाबा, असं म्हणायला पण नाही. आणि सरासर आता तुम्हाला सांगू सगळं बेंटॅक्स गळ्यात नाही असतंय, कानात नाही.
वापरा वापरा
हा सरासर सगळ्या भले की मग अं, बंगल्यातले बा बा बाय असून द्या किंवा आपल्या गरीबातल्या घराण्यातले का असना, पण सरासर सगळे बँटेक्सच वापरतात.
लय त्रास दिलाय.
पण काय ह्यांचं का नाही बंदोबस्त झाला पाहिजे खरं म्हटलं तर. आणि विट्या ता हे खानापूर तालुका आणि जे सांगली जिल्ह्यामध्येच आपल्या घटना घडल्या जास्त करून.
हम्म.
त्या वाळव्यात आमचे चुलते प- आले होते तेव्हा सांगत होते तीन बायकासनी मारून टाकलं वाळव्यात. म्हणजे एवढी घटना घडायला लागली. दोन वर्षापूर्वी नव्हती, दोन वर्ष जरा शांत होतं. हे आत्ताच घडलंय लय, मागच्या टायमाला पण तसंच झालं होतं. होय ग.
बरोबर आहे. काय काय करायचं तीन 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 त्यापेक्षा
बरं.
पण ह्याला लाज वाटायला पाहिजे. आपण दुसऱ्यात पैसे देणार आणि आपण काय करायला लागलो? हा? नको ते नको हे काय? तुला तू इकडं पुण्य करायला लागला आणि पाप किती घ्यायला. आता नाही म्हणलं त्याला दहा लाख रुपये तर गेला.